संगमनेरला बँकेत असताना आम्ही बँकेतले चार पाच जण अभ्यंकर साहेबांबरोबर संगमनेर परिसरातील हेमाडपंथी देवळांच्या अभ्यासासाठी सायकलने सहल करायचो. आम्ही अशी आठ दहा तरी सुंदर देवळे अभ्यंकर साहेबांमुळे बघितली. एकदा आमचा ग्रुप सायकलने ओझरच्या गणपतीला गेला होता. तेव्हा देवळात जाण्यासाठी वा वाटेतली नदी होडीत बसून ओलांडावी लागत असे. आम्ही नदीच्या अलीकडच्या तीरावर पोहोचलो. समोर जवळजवळ दीड दोनशे किलोमीटर धरणाच्या पाण्याचा विस्तीर्ण जलाशय होता. तो बघून मी सहज म्हणालो, इथे पोहायला किती मजा येईल. अभ्यंकर साहेबांनी ते ऐकले मात्र. ते लगेच म्हणाले, पाटणकर, आधेमध्ये न थांबता तू पलीकडच्या तीरापर्यंत पोहत तरी जाऊ शकशील का? असेल हिंमत तर मी पण तुझ्याबरोबर पोहत येतो. त्यांना वाटत होते मी गंमत करतोय. मी सरळ शर्ट, बनियन आणि ट्राउझर्स काढून घडी करून एका सहकार्याच्या हातात ते सर्व कपडे दिले. मग अभ्यंकर साहेबही तयार झाले. आम्ही दोघांनी पोहायला सुरुवात केली. इतर सर्व होडीत बसून उत्सुकतेने आमच्या बरोबर निघाले. सुरक्षिततेच्या दृष्टीने होडी आमच्यापासून आठ दहा फूट अंतरावरून चालवली जात होती. बघता बघता तासाभरात आम्ही दोघे पोहत पोहत देवळाजवळच्या किनाऱ्यावर पोहोचलो. सर्वांनी टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केला. किनाऱ्यावर गेल्यावर अभ्यंकर साहेबांनी मला कडकडून मिठी मारली. ते म्हणाले, अरे वा, तुम्ही तर छुपे रुस्तुम निघालात. त्यानंतरचे कित्येक दिवस अभ्यंकर साहेब बँकेत येणाऱ्या जाणाऱ्याला त्या प्रसंगाचे वर्णन करून सांगत, आमचा हा पाटणकर एक दिवस इंग्लिश खाडीही पोहून पार करेल. आता संगमनेरला आम्ही केलेली राऊंड ओ क्लॉक संगमनेर शिर्डी पदयात्रा, त्याच्याबद्दल थोडं ऐका. संगमनेरला बँक संपली की आम्ही सर्वजण गावाबाहेर चांगले पाच सहा किलोमीटर फिरायला चालत जायचो. एकदा बोलता बोलता विषय निघाला की एखाद्या दिवशी आपण राऊंड ओ क्लॉक म्हणजे सतत बारा तास चालण्याचा उपक्रम करूया. झालं. एका रविवारी पहाटे पावणे तीन वाजता आम्ही चार पाच जण संगमनेर ते शिर्डी असे चालत निघालो. काहीतरी चाळीस बेचाळीस किलोमीटर अंतर असेल. थोड्या थोड्या अंतरावर थांबत थांबत आम्ही दुपारी पावणे तीन वाजता बरोबर बारा तासात शिर्डीला पोहोचलो. हात पाय तोंड धुवून जरा ताजेतवाने होऊन आम्ही साईबाबांचे दर्शन घेतले. थोडा वेळ विश्रांती झाल्यावर पाय चांगलेच बोलू लागले. थोडेसे सुजलेही होते आणि दुखतही होते. मग तिथेच काहीतरी खाऊन आम्ही एका ट्रकमध्ये बसून संगमनेरला परतलो. पुढचे तीन चार दिवस पायांची मरम्मत करण्यात गेले ते सोडा, रात्री झोपेतही आपण सारखे चालतोच आहोत चालतोच आहोत असे स्वप्न पडत असत.
आता गडकिल्ल्यांवरचं पदभ्रमण. पनवेलला बदली झाल्यावर मला माझ्याच वयाचा एक ऑफिसर मित्र भेटला, मिलिंद राजे. ब्रांचमधली कमर्शियल, इंडस्ट्रीयल अशी जी कर्ज विभाग होतोय त्यात तो साहेब आणि मी त्याचा क्लार्क. आमची टीम इतकी झकास जमली की दोघेही तिथले काम अगदी हसत खेळत मजेने करायचो. मग सवड मिळाली की आमच्या या विभागात इतर कर्मचारीही हास्यविनोदात सामील होत असत. तर हा मिलिंद देवनार चेंबूरला राहायचा. दररोज बुलेट मोटरसायकलवर ये जा करायचा. तो आणि त्याची पत्नी पूनम हे चांगले ट्रेकर्स होते. त्यामुळे कुठेही ट्रेकला जायचे त्यांचे ठरले की तो आम्हालाही बरोबर येता का विचारायचा, बरोबर न्यायचा सुद्धा. त्याच्यामुळे पावसाळी अमावस्येच्या रात्री लोणावळा, तुंगारली, राजमाची किल्ला असा ट्रेक घडला. मग माहुली फोर्ट, हरिश्चंद्रगड असेही ट्रेक आम्ही त्यांच्याबरोबर केले. या ट्रेकला येणारे त्यांचे मुंबईकर मित्रमैत्रिणी हे आमचे सुद्धा कायमचे मित्रमैत्रीण झाले. आता रायगडावर स्वारी करूया. एकदा मी कारने चिपळूण येथून खोपोलीला जायला निघालो. माझ्याबरोबर खोपोलीचा आमच्या शेजारचा विनायक कुलकर्णी हा चौदा पंधरा वर्षाचा छोटा मित्र होता. महाड सोडल्यावर रायगड किल्ल्याकडे जाणारा फाटा लागतो. तिथे आल्यावर मी विनूला गमतीने विचारले, रायगड किल्ला बघायला जायचं का? तोही आनंदाने म्हणाला, जाऊया की. मग काय, गाडीने उजवे वळण घेतले. आम्ही आमची कार रायगड पायथ्या पायथ्याशी पाचाडला पार्क केली. बहुधा तेव्हा रोपवेची सोय झालेली नव्हती. आम्ही दोघे जवळजवळ पळतच पायऱ्या चढत गडावर पोचलो. <clears throat> गडावरच्या सर्व गोष्टी, मेघडंबरी, टकमक टोक, सदर बाजार असे सर्व काही नीट बघून आम्ही पायऱ्या उतरून पाचाडला पोचलो. मी विनूला विचारले, काय रे, पाय दुखतायत का? तो हसला, म्हणाला, नाही नाही, बिलकुल दुखत नाहीये. आता महाराष्ट्र राज्याबाहेर देशांतर्गत केलेल्या काही सहलींचा आपण आढावा घेऊया. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये केलेली काश्मीर सहल. बँकेत असताना कर्मचाऱ्यांसाठी एक लीव्ह फेअर कन्सेशन म्हणून सुविधा दिली जात असे. मी संगमनेरला असताना त्या सुविधेचा उपयोग माझी आई आणि माझे वडील यांना दक्षिण भारत दर्शन सहलीसाठी करून घेतला होता. मी आणि अंजली यांनी केलेली बंगलोर मैसूर ही हनुमान हा हनीमूनची ट्रिप वगळता मी स्वतः काही खूप लांबची अशी सहल केलेली नव्हती. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मी वकिलीची शेवटची परीक्षा दिली होती. आता वर्षभरात बँकेची नोकरी सोडायचे नक्की झालेले होते, म्हणून मी त्या वर्षी या सुविधेचा लाभ घ्यायचे ठरवले. मग मी, अंजली आणि आमचा मुलगा वैभव, वय वर्षे तीन, माझी आई, माझी मावस बहीण शीतल म्हणजे अलका, तिचे पती सुभाष आणि त्यांची मुलगी मुग्धा, मुग्धाचेही वय वर्षे तीन, माझे साडू सुधीर, मेवणी उज्ज्वला आणि त्यांचा मुलगा हर्षद, हर्षदचेही वय वर्षे तीन आणि अंजलीची आई कमल मावशी अशा अकरा जणांचे भारत दर्शन नावाच्या यात्रा कंपनीत बुकिंग केले. त्या यात्रा कंपनीची स्वतंत्र बोगी असे. त्यांचे आचारी वगैरे कर्मचारीही त्याच बोगीत असत. त्यामुळे एकंदरीत सहल मजेत पार पडली. या सहलीतल्या गमती जमती सांगण्याचा मोह होतो आहे, पण विस्तार भयास्तव त्या बाबतीत सविस्तर सांगत नाही. आता <clears throat> एक मोठी मनोरंजक वाटेल अशी गोष्ट, मी आणि नंदू रानडे यांना ऐन संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच एका दिवसात घडलेली अष्टविनायक यात्रा याबद्दल ऐका. बँकेच्या नोकरीतली शेवटची वर्षे किंवा पुढे एक दोन वर्षात कधीतरी आम्ही आमच्या खोपोली येथील घरात काही फेरबदल आणि दुरुस्त्या करून घेतल्या. तेव्हा नव्याने विजेचे वायरिंग करून घ्यावे लागले. ते काम अर्थातच माझा मित्र नंदू रानडे याने करून दिले. माझ्याकडे नवी कोरी म्हणावी अशी एस डी मोटरसायकल होती. आपण या वाहनावर शक्य असेल तर एका दिवसात अष्टविनायक यात्रा करावी असा माझा मानस मी नंदूला बोलून दाखवला. तो म्हणाला, कधीतरी कशाला, वायरिंगचे काम संपले की दोन तीन दिवसात निघू. नंदूने या सहलीचा आराखडा तयार केला. अगदी अंतरे, नकाशे, कुठे कुठे पेट्रोल पंप आहेत वगैरे सर्व माहिती अद्ययावत मिळवली. मंडळी, तेव्हा गुगल गुरुजी नव्हते बरं का. खोपोली प्रवास, खोपोली अष्टविनायक खोपोली असा साधारण सातशे पन्नास किलोमीटर अंतराचा प्रवास होता. मी नंदूला विचारले, आणखी एक दोन मित्रांना विचारूया का सोबत यायला. नंदूचे मिनिट टू मिनिट प्लॅनिंग तयार होते. तो म्हणाला, एक माणूस वाढला की प्रत्येक ठिकाणी किमान अर्धा तास फुकट जाणार, आपला प्रवास हा एक दिवसात पूर्ण होणार नाही. ज्या दिवशी निघायचे ठरले त्या दिवशी पेट्रोल पंपांचा काहीतरी संप होता, त्यामुळे दोन दिवस पुढे गेले. पेट्रोल मिळाले ती संध्याकाळ होती तृतीयेची. तसे आधी काही मनात नसतानाही योगायोगाने आमच्या यात्रेचा दिवस संकष्टी चतुर्थी हाच ठरला. जागोजागी दर्शनाच्या वेळेस बूट मोजे काढण्या घालण्यात वेळ फुकट जायला नको म्हणून आम्ही पायात साध्या चपला घातलेल्या होत्या. डोक्यावर एक टोपी आणि डोळ्याला गॉगल एवढेच काय ते आमचे गॅजेट्स की गिअर काय म्हणतात ते. शक्यतो वाटेत कुठेही नाश्ता, चहापाणी, जेवण यात वेळ मोडायचा नाही असे ठरले. अनायसे चतुर्थी होती म्हणून आम्ही सरळ उपासच धरला. वाटेत फळे वगैरे घेऊन चालू गाडीवर आळीपाळीने मागच्या सीटवर बसून आम्ही फराळ करा करत असू. आम्ही फराळ केला. चतुर्थीला पहाटे तीनच्या सुमारास आम्ही दोघे खोपोलीहून पालीला जायला निघालो. पालीला जाऊन कोणाच्या तरी विहिरीवर स्नान केले आणि देवळात गेलो. देवांचे स्नान झाल्यावर पालीला पहिल्या गणपतीचे दर्शन घेतले. मग महड, ओझर, लेण्याद्री, रांजणगाव, चौफुला मार्गे सिद्धटेक, मोरगाव असे दर्शन घेत घेत आम्ही रात्री ठीक साडेआठ पावणे नऊ वाजता थेऊरला पोहोचलो. तिथे यात्रा कंपनीतील यात्रेकरूंचे आमच्याकडे लक्ष गेले. त्यांना आमच्या विक्रमी अष्टविनायक यात्रेची हकीकत कळली. बहुधा आमचे अवतार, धुळीने माखलेले कपडे, वाऱ्याने लाल झालेले डोळे आणि चेहऱ्यावर दिसणारे श्रम यामुळेही त्यांना खात्री पटली असावी. यात्रा कंपनीचे मालक म्हणाले, ते काही नाही, आजचा उपास तुम्ही आमच्या बरोबर सोडा. त्याने आम्हाला आंघोळीसाठी एका मोठ्या कढईत पाणी गरम करून दिले. आंघोळ उरकून आम्ही चिंतामणी यांचे दर्शन घेतले आणि बरोबर चंद्रोदयाच्या वेळेस यात्रा कंपनीच्या भोजन पंगतीत सामील होऊन आम्ही त्या दिवशीचा उपास सोडला. त्या रात्री आम्ही नंदूच्या पुण्यातील घरी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी खोपोलीला परत गेलो. पुढे जाऊन मुलांना घेऊन आम्ही बंगलोर, म्हैसूर, उटी अशी सहल केली. आयुष्यातले पहिले साता समुद्रापार आकाशमार्गे पर्यटन घडले ते थायलंड, मलेशिया, सिंगापूर असे. मी, अंजली, सुधीर, उज्ज्वला अशा चौघांनी भाग्यश्री ट्रॅव्हल्स बरोबर केरळची यात्रा केली. मग राजस्थान यात्राही घडली. अधूनमधून गोंदवले, पंढरपूर, आंबेजोगाई, कोकण, गोवा इत्यादी ठिकाणी वरचेवर प्रवास होता. उरलेल्या आयुष्यात भारत देशातील महत्वाची पर्यटन स्थळे पाहून झाली तरी खूप. आमचे सिंगापूर, अमेरिका येथील नातेवाईक मित्र यांनी आम्ही तिकडे येऊन जावे अशा आग्रहाचे कायमचे निमंत्रण दिलेले आहे. पाहूया कधी योग येतो ते. असो, केल्याने पर्यटन येत असे शहाणपण असे म्हणतात. हा अपेक्षांचा पक्षी कायम उडतच राहणार आहे. किती किती धावत राहणार त्याच्या मागोमाग.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तु तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं कॅ चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.